स्वागत. शक्तिपीठ महामार्गाच्या विरोधात शेतकऱ्यांनी एल्गार पुकारलाय. आज कोल्हापूर, सोलापूर, beed, hingoli, parbhani आणि लातूरमध्ये शेतकऱ्यांनी महामार्गाच्या विरोधामध्ये रास्ता रोको आणि chakka jam आंदोलनही सुरू केलंय. कुठल्याही स्थितीमध्ये महामार्गाला जमीन देणार नाही, महामार्गासाठी मोजणी करण्यासाठी येणाऱ्यांना विरोध करू, मोजणी करू देणार नाही अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांनी घेतली आहे. तर सहा जिल्ह्यांची ही सहा दृश्य आपण बघतोय. कोल्हापूर, सोलापूर, beed, hingoli, parbhani, latur अशा सहाही ठिकाणी शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन आंदोलन केलेलं आहे. रास्ता रोको आंदोलन, chakka jam आंदोलन असं या आंदोलनाचं स्वरूप आहे. कोल्हापुरातल्या आंदोलनामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे raju shetti रस्त्यावरती उतरले. पोलिसांनी राजू शेट्टींना आज सकाळीच शिरोळ निवासस्थानी जाऊन नोटीस दिली होती, मात्र raju shetti सुद्धा आंदोलनात सहभागी झालेत.
raju shetti आता आंदोलनाच्या ठिकाणी सहभागी झाले. तुम्ही आंदोलनाच्या ठिकाणी सहभागी झालेला आहे, मात्र पोलिसांचा बंदोबस्त आहे तो खूप मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय.
पोलिसांनी कारण नसताना इथं येण्यापासून शेतकऱ्याला रोखलेलं आहे. खरं तर एका बाजूला पोलिसांनीच महामार्ग बंद केलेला आहे, मग शेतकऱ्यांना येण्यासाठी रोखलं का? तर कदाचित सरकार हा प्रयत्न करायला लागलेला आहे की इथं आलेल्या लोकांची संख्या कमी राहावी म्हणून दाखवायला. पण मला पोलिसांना एवढाच इशारा द्यायचा आहे की तुम्ही जर का अशा पद्धतीनं वाकड्यात शिराल तर लोक जिथं आहेत त्या ठिकाणी रस्ता रोको करतील, मग मात्र तुम्हाला पळताभुई थोडी होईल.
तुम्ही येताना सुद्धा अनेक ठिकाणी शेतकऱ्यांना अडवलं होतं, तुम्ही त्यांना सोडवत सोडवत इथपर्यंत पोहोचलेला आहात.
हो, शेतकऱ्यांना अडवलेलं आहे. मी म्हटलं की माझं आणि जिल्हा पोलीस प्रमुखांच्यावर बोलणं झालेलं आहे. आजचं आंदोलन हे लाक्षणिक आंदोलन आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांना आंदोलन स्थळापर्यंत जाऊन द्या, तुम्ही आडकाठी करू नका. आणि तुम्ही आडकाठी करणार असाल तर या ठिकाणी जिथं शेतकरी आहेत, कारण माझा एक कार्यकर्ता 100 पोलिसांना भारी आहे मला माहिती आहे, त्या ठिकाणी ते आंदोलन करतील आणि मग हे आंदोलन हाताळण्या एवढं पोलीस बळ तुमच्याकडे नाही हे मला माहिती आहे.
किती वेळ आता या महामार्गावर तुम्ही थांबणार आहे?
मी आता आंदोलन स्थळी जातो, पहिल्यांदा ह्या सगळ्या शेतकऱ्यांना आंदोलन स्थळापर्यंत येऊन द्या, मग आम्ही निर्णय घेऊ.
तुम्हाला.
कोल्हापूर.